हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी व्लॉग बनवते मी, तर Requested Video आहे हा. आज मी माझं महिन्याचं जे काही बजेट आहे घर खर्चाचं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला खूप दिवसाआधी रिक्वेस्ट आली होती, त्याचा स्क्रीनशॉट भेटला तर मी इथे साईडला लावेन. सुषमाताईंची रिक्वेस्ट होती, त्यांनी मला सांगितलं होतं की तुमचं महिन्याचं जे काही बजेट आहे, खर्च आहे त्याचा व्हिडिओ शेअर करा. तर खूप वेळ निघून गेला, त्यामध्ये मला व्हिडिओ करायला जमलाच नाही. तर म्हटलं आज मी बाजार भरून आले, तर चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. आणि मला महिन्याभरासाठी घर खर्चासाठी हे किती पैसे देतात, त्याच्यातनं मी किती वाचवते आणि कसा खर्च होतो ते. चला, खूप रिक्वेस्टेड नंतर हा व्हिडिओ मी शेअर करते. Requested Video आहे, सुरू करते. तर सगळ्यात प्रथम मला हे महिनाभराच्या खर्चासाठी, घर खर्चासाठी फक्त 10,000 रुपये देतात पूर्ण. तर त्या 10,000मध्ये मी 5,000 रुपये बाजारासाठी काढून ठेवते. त्याच्यामध्ये जे काही बाजार आहे, माझ्या पण वस्तू त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात. तो एक फायदा होतो माझा की माझ्या पण वस्तू मला त्याच्यामध्ये घेता येतात. 5,000चाच बाजार होत नाही, कधी कमी जास्त वगैरे असा होत राहतो, पण मी त्यासाठीचे 5,000 रुपये बाजूला काढून ठेवते. कमी झाला किंवा जास्त झाला म्हणून आपले 5,000 मी त्यासाठी राखीव ठेवूनच दिलेले आहेत साईडला, जे काय असेल ते. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वस्तूसुद्धा माझ्या येत असतात. त्याच्यानंतर रोजचं दूध जे काही लागतं, आम्हाला रोजचं 1 लिटर दूध लागतं. मी गाईचं दूध आणते, कारण की प्रथमला पहिल्यांदा मी म्हशीचं दूध आणायची, आवडत नाही म्हशीचं दूध, त्याला वास येतो, तो कधीच पित नाही म्हशीचं दूध पहिल्यापासून. त्यामुळे मग मी गाईचं दूध आणायला सुरुवात केली. तर रोजचे त्याला लागतात 60 रुपये मी त्यासाठी कडेला काढून ठेवते, कारण की कधी कधी दहीसुद्धा लागतं मुरवणीसाठी. 8-8 दिवसांनी, 4-5 दिवसांनी मी मुरवणी चेंज करते, त्यामुळे मग मी 10 रुपयाचा एक दह्याचा डब्बा पण आणते. तर त्यासाठी असे मी 60 रुपये काढून ठेवलेले आहेत. त्याची जी काही उरलेली चिल्लर असते वर, कारण की दूध एवढं 60 रुपयाचं नाही आहे, 1 लिटर रोजचं दूध लागतंच आम्हाला, दही वगैरे लावतो प्रथम पितो, त्यामुळे 1 लिटर रोज लागतंच. तर 60 रुपयाप्रमाणे 1800 रुपये महिन्याचे त्याचे होतात, ते बाजूला काढून ठेवते मी 1800 रुपये. त्याच्यानंतर भाजीला दर आठवड्याला 500 रुपये. इथे आठवडी बाजार भरतो. बऱ्याच जण माझे व्हिडिओ नेहमी पाहतात, त्यांना माहीत असेल, दर शुक्रवारी आठवडी बाजार भरतो, खूप मोठा बाजार असतो. तर त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या, फ्रूट्स वगैरे सगळं मिळतं, अगदी कपड्यांपासून सगळं मिळतं, एवढा मोठा बाजार असतो. तर दर आठवड्याचे जे काही भाज्या लागणाऱ्या आहेत मला, जे काही आठवडाभर लागणार आहे त्या सगळ्या भाज्या, फ्रूट्स वगैरे मी आणते. आणि फ्रूट्ससुद्धा मी दर आठवड्याला आणते. केळी, ॲपल, जे काही सीझनेबल फ्रूट येतात ते सगळे फ्रूट्स वगैरे पण मी दर आठवड्याला नेहमी घरामध्ये आणत असते. तर त्यासाठीचे मी आठवड्याला 500 रुपये असे महिन्याचे 2000 रुपये मी बाजूला काढून ठेवते. आठवड्यातनं 4 वेळा जाते, तर 500-500 रुपये मी बाजूला काढून ठेवते. त्याच्यामध्ये भाजी आणि फ्रूट्स माझे दोन्हीही येतात. तर ते 2000 रुपये मी कडेला काढून ठेवते.
त्याच्यानंतर आमच्याकडे महिन्यातनं 2 वेळा नॉनव्हेज बनतं. तर नॉनव्हेजमध्ये आम्ही चिकन, मटन आणि मच्छी खातो. महिन्यातनं 2 वेळा नॉनव्हेज बनतं आमच्याकडे. एक चिकन मटन बनतं एकदा, चिकन किंवा मटन, आणि एकदा मच्छी. अंडी सोडून, अंडी तर अशी बनतच असतात, पण महिन्यातनं 2 वेळा मग मी त्यासाठी 1000 रुपये काढून ठेवते. ते 1000 रुपये मी काढून ठेवते साईडला. तर असं म्हणजे आता झाले किती, 2000 रुपये भाजीचे, 1000 रुपये नॉनव्हेजचे, 3000, 5000 रुपये बाजाराचे, 8000 आणि 1800 रुपये दुधासाठीचे झाले 9800 रुपये. बरोबर 200 रुपये माझ्याकडे उरतात. तर ते 200 रुपये मी वरती ठेवून देते. कधी काही लागलं घरामध्ये, आपण आता मुलगा आहे, मम्मी कधी काय आणायचं आहे, मम्मी 10 रुपये दे, मम्मी पेन आणायचं आहे, मम्मी फेविकॉल आणायचं आहे, मम्मी हे आणायचं आहे, मम्मी बुक आणायचे. आई घरात असते त्यामुळे मुलं आईकडेच मागतात, त्यामुळे असे 200-300 रुपये मी साईडला ठेवते. आता हा झाला माझा पूर्ण 10,000 रुपयाचा खर्च मी जो तुम्हाला सांगितला तो. आता सांगते या 10,000तनं मी कशी पैसे वाचवते, काटकसर माझी कशी होते. काटकसर नाही म्हणता येणार, मला जो खर्च करायचा तो मी करतच असते, मी काटकसर अजिबात करत नाही. जेवढी घरासाठी लागते, म्हणजे पहिल्यांदा घरासाठी जे काही वस्तू लागतात ना त्या पहिल्यांदा मी घेते, त्याच्यामध्ये अजिबात मी मागे पुढे बघत नाही किंवा ॲडजस्टमेंट करत नाही. ज्या गोष्टी घरामध्ये पाहिजेत त्या पाहिजेत मला, असं आहे. आता याच्यामध्ये मी पैसे कसे वाचवते ते सांगते. 10,000चा मी पूर्ण खर्च दिला तुम्हाला, मला मिस्टर दर महिन्याला 10,000 रुपये घरामध्ये खर्चण्यासाठी देतात. आता 5,000 रुपयाचा जो बाजार असतो तो माझा दर महिन्याला 5,000चाच होतो असं नाही, कधी 4,000चा होतो, कधी 3,500चा होतो, कधी 4,500चा होतो. तर त्याच्यातनं माझ्याकडे दर महिन्याला त्या बाजारातले 500-1000 रुपये, 500-1000 रुपये उरतात म्हणजे उरतातच. तर ते मी साईडला ठेवून देते, कारण की माझ्या बाजाराचं कसं असतं, एखाद्या महिन्यामध्ये कधी ऑफर लागतात, डीमार्टमध्ये भरपूर ऑफर असतात, तर त्या कधी ऑफर लागतात, ऑफरमध्ये एखादी वस्तू आपल्याला खूप स्वस्त मिळते, तर त्यावेळेला मी ती जास्त घेऊन ठेवते आणि मग ती पुढच्या महिन्यात मला कामी येते आणि मग पुढच्या महिन्यात त्या गोष्टीचा खर्च वाचतो माझा, ती गोष्ट तिथे ॲडजस्ट होते. कधी कधी एखादी वस्तू मला जास्त आणते, एखाद्या महिन्यात मी जास्त आणते कारण की कमी बाजार भरायचा असतो. डाळी आणल्या तर मी 2-2 किलो, 1-1 1.5-1.5 किलो अशा डाळी आणते, तर त्या पण मग 2-2 3-3 महिने चालतात. जास्त मी बाजार भरत नाही. माझा जो काही महिन्याचा बाजार आहे ना तो मी दर महिन्याला जाऊन डीमार्टमध्ये भरते. हे वेळ काढतात शनिवारी किंवा रविवारी दर महिन्याच्या आम्ही जाऊन बाजार भरतो, कारण की मला फ्रेश आणलेलं दर महिन्यालाच आवडतं, कारण की तेवढं साठवण करण्यासाठी सुद्धा काही नाही आहे आणि मला आवडत नाही दर महिन्याला जाऊन तो घेऊन आलेला बाजार आवडतो, पुरतो आणि माझं बजेट पण त्यानुसार ठरलेलं आहे. आता बाजार जो आहे तो अगदीच काही महिनाभर पुरेल एवढाच आणत नाही, कधी कधी आपल्याला उशीर होतो, कधी काही कारणास्तव जायला मिळत नाही, 4-5 तारीख येऊन जाते. मी दर महिन्याच्या 1 तारखेला बाजार भरतेच भरते, 30 तारीख 1 तारीख त्या दरम्यान जो संडे येईल बाजाराच्या दरम्यान, मग तो 30 तारखेला येऊ दे, 31 तारखेला येऊ दे, तर त्या दरम्यान जो संडे येईल त्या संडेला मला हे नेतात आणि आम्ही बाजार भरून येतो.
असं. तर कधी कधी 4-5 तारीख, 6 तारीख पण येते, तर तेवढा बाजार माझा शिल्लक असतो. अगदीच काही काटोकाट बाजार मी भरत नाही. कधी पाहुणे येतात आपल्याकडे, त्यामुळे एक्स्ट्राचं जेवण बनतं, तर तेवढं मुबलक बाजार मी भरते, अगदी काटोकाट भरत नाही. ते एक पॉईंट आहे. आणि मग एखादी वस्तू एखाद्या महिन्यात जास्त भरली, कधी पावडर जास्त भरली, कधी साबण जास्त भरले, तर असे कधी तेलाच्या पिशव्या मी जास्त भरल्या, तर मग त्या पुढच्या महिन्यामध्ये मला चालून जातात, मग तेवढे ते पैसे वाचतात. तर मग तो बाजार माझा असा ठरलेला आहे, म्हणून मी त्यासाठी 5,000 रुपये साईडला काढून ठेवते. तर मग त्यातले सुद्धा उरतात माझ्याकडे पैसे, बाजारातले उरतात, ते मी कडेला काढून ठेवते. त्याच्यानंतर आता मी सांगितलं तुम्हाला की 1800 रुपये मला दुधाला लागतात, मी ते बाजूला काढूनच ठेवते. पण त्याच्यामध्ये कधी कधी काय होतं, कधी कधी दूध आणावं लागत नाही, आपण बाहेर जातो, बऱ्याच वेळेला बाहेर जातो, त्यावेळेला दूध अख्खच्या अख्खं तसंच राहतं दिवसभर. फक्त सकाळी एकदा चहा केला की डायरेक्ट आपण संध्याकाळी येतो घरी. बऱ्याच वेळेला फिरायला जातो, कधी कधी दूध लागत नाही, तर त्यावेळेला कधी कधी दुधाचे 1-2 दिवस, महिन्यातनं बऱ्याचशे असे दिवस स्किप होतात, तर ते पैसे उरतात, तर ते मी कडेला काढून ठेवते. दूध पूर्ण 60 रुपयाचं नाही आहे, त्यातली जी काही चिल्लर वरची उरते 54 का 55 रुपयाचं आहे, तर त्यातली जी चिल्लर उरते ती मी गल्ल्यात टाकून ठेवते, ते उरतात. परत कधी दूध नाही आणलं तर ते पैसे उरतात, ते कडेला असतात माझ्या. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं 2000 रुपये भाजीला मला लागतात, फ्रूट्स आणि भाजी, तर ते तर लागतातच लागतात, कारण की त्याच्यामध्ये फ्रूट्स पण ॲड होतात. तर फक्त होतं कसं, कधी कधी 500च्या वरती भाजी जाते, फ्रूट्स आणि भाजी कधी कधी 500चे 600 लागतात, 600 650 जास्त होत नाही माझी, जास्तीत जास्त 600. कधी कधी भाज्यांचे रेट हाय असतात खूप, त्यामुळे मग जास्त पैसे लागतात. कधी कधी एकदमच कमी असतात, तर मग ते ॲडजस्ट होऊन जातं. जर कमी असले तर मग कधी कधी माझं 300 रुपयातच भाज्या होतात, फ्रूट्स पण होतात. कधी कधी आपल्याला बाहेर जायचं असतं, गावी जायचं असतं, त्यामुळे मग कमी भाज्या लागतात, त्या आठवड्यामध्ये भाज्या जास्त लागत नाही. मग कधी कधी फक्त तात्पुरती 200 300 200 100 रुपयाची 2-3 दिवसाची भाजी आणायची असेल तर ती आणते. तर मग असे आपले महिन्याचे दिवस ॲडजस्ट होऊन जातात. किंवा महिन्यातनं 2 वेळा चिकन, मच्छी, मटण असतं, त्यामुळे ते पण ॲडजस्ट होतं. अंडी चालू असतात, त्यामुळे तिथे माझे भाजीचे पैसे परत ॲडजस्ट होत जातात, त्याच्यामध्ये पण थोडेफार पैसे उरतात माझे. त्याच्यानंतर येतं 1000 रुपये नॉनव्हेजचे. आता इथे एक माझा फायदा आहे की मिस्टर जर आले ना माझ्यासोबत तर मिस्टरच देतात शक्यतो. आता बऱ्याच वेळेला आता मिस्टर कसे, आता ते तर कमवतेच आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांचे मिस्टर असेच करत असतील. ते आले ना माझ्यासोबत की मला मग द्यावे लागत नाहीत, ते विचारतच नाहीत ॲक्च्युली, पटकन काढून देतात ते. त्यामुळे मग माझे तिथे नॉनव्हेजचे पैसे वाचतात, बऱ्याच वेळेला वाचतात. पण मी जर समजा एकटीने कधी आणलं, इथून खालून चिकन वगैरे आणलं, कारण मच्छीचं आमच्या इकडे मार्केट लांब आहे, त्यामुळे मला त्यांच्यासोबतच जावं लागतं मच्छी आणायला, आणि मटणसुद्धा तिकडेच मिळतं. मग ते जर कधी ठरलं ना बनवायचं तर ते पटकन लक्षात येतं त्यांच्या, पण मग ते काय मागत नाही माझ्याकडे, पण ते तिथे मग मटणाला झालं किंवा मग मच्छीला झालं तर ते पैसे तिथे देऊन टाकतात, तर ते पैसे माझे वाचतात. ते एक होतं. तर असे सगळे पैसे मी कडेला काढून ठेवते ह्या सगळ्यांमध्ये. आता हा झाला माझा फक्त घरातला खर्च, किराणाचा, दुधाचा आणि भाजीचा. यामध्ये सगळ्या घरातल्या वस्तू आल्या, त्यामुळे महिनाभर त्यांच्याकडे एकही रुपया मागत नाही अजिबात, 30 दिवस अजिबात 1 रुपया मागत नाही. त्याच्यानंतर आणि गॅस जो आहे तो मला 2 महिन्यातनं एकदा लागतो, कारण की पाणी आमचं तापत नाही, पाण्यासाठी हीटर आहे, त्यामुळे गॅस माझा 2 महिन्यातनं एकदा लागतो. जेवण पण बऱ्याच जणांना माहिती आहे की मी सकाळी करते आणि डाळ भात वगैरे माझा सकाळचाच असतो. संध्याकाळी फक्त भाकरी असते आणि एखादी भाजी बनवायची असते. कधी कधी भाजी जास्त असली की मग ती संध्याकाळी होऊन जाते. त्यामुळे गॅस मला 2 महिन्यातनं लागतो. तर गॅसचे पैसे मला ते वेगळे देतात, गॅसचे पैसे, किंवा ते पे करून टाकतात डायरेक्ट ऑनलाईन. ऑनलाईन पे करत असल्यामुळे मग मला ते देत नाहीत. मग फक्त घरातला गॅस एक ते बघतात, बाकी पूर्ण घरातला खर्च 10,000मध्ये मी माझ्या घरातला पूर्ण खर्च होतो आणि त्याच्यामध्ये माझे पैसे हे असे वाचतात, जसे मी आता तुम्हाला सांगितले तसे. बाजारासाठी जे पैसे असतात, डीमार्टमध्ये मी जाते, त्याच्यामध्ये त्या बाजारामध्ये 4-4,500 5,000 जो काही होईल त्याच्यामध्ये मला ज्या वस्तू लागतात, म्हणजे माझं क्रीम झालं दर महिन्याचं, माझे फेसवॉश झाले किंवा एखादी नवीन वस्तू झाली आली किंवा कपडे झाले. आता आज मी आहे ना एक लेंगा आणि एक टी शर्ट आणलेला आहे घरात वापरण्यासाठी, डेली यूजसाठी, तर ते मला घेता येतं. भांडी झाली डीमार्टमध्ये, मी गेल्या वेळेला कढई आणली, तर ते माझं तेवढं ॲडजस्ट होतं, म्हणजे मला ते माझ्यासाठी वापरता येतात म्हणून मी ते बाजूला काढून ठेवलेले आहेत. म्हणजे कधी कधी 5,000 जरी लागले ना, आपण एखादी वस्तू जर घेतली समजा मोठी, कधी एकदा मागे मी पॅन घेतला होता, तर ह्या सगळ्या वस्तू माझ्या त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे मग मी बाजार माझा कमी झाला की मला त्या गोष्टींचा फायदा होतो. तर गेल्या वेळेला मी 700 रुपयाची कढई घेतली होती, तर ती माझ्या बाजारामध्ये येऊन गेली होती पूर्ण 5,000मध्ये माझ्या बाजारासकट ती कढई आली होती. आणि यावेळेला मी एक टी शर्ट आणि एक पॅन्ट आणलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर टी शर्ट आहे 100 रुपीजचा 99ला, त्यामुळे ते घरात वापरणारे कपडे जे आहेत ते मला अफोर्डेबल पडतात आणि छान क्वालिटी आहे, आवडतात मला म्हणून मी आणते. 3-4 महिने 6 महिने वापरले की परत नवीन बदलता येतात आपल्याला. जे काही वस्तू घ्यायच्या असतात ते माझ्या 5,000मध्ये होऊन जातं, मग मला एक्स्ट्रा काही करावं लागत नाही. आता यावेळेला ना आमच्या डीमार्टमध्ये शुगर पॉप, शुगरचे जे काही प्रोडक्ट आहेत बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांच्या लेडीजला माहीत नसेल, तर चांगलं ब्रँड आहे शुगर म्हणून. मध्ये खूप ॲड यायची, आता सध्या बंद झाली आहे त्याची ॲड. तर यावेळेला ऑफरमध्ये शुगरचे प्रोडक्ट आले होते, शुगर पॉपची लिपस्टिक, शुगर पॉपचे आयलायनर, काजळ वगैरे आले होते. तर त्याच्यात मला ना एक लिप बाम आवडला, टिंटेड लिप बाम आहे, तो एक आणला मी. आणि हे आता मी फोडलं आहे तर तुम्हाला दाखवते. हे एक आणलेलं आहे शुगर पॉपचं लायनर आहे. हे 249चं आहे, तर हे 149ला 100 रुपीची ऑफर होती, 149ला मला हे डीमार्टला पडलं आहे. 249 याच्यामध्ये प्राईज आहे. आणि हे केवढूस आहे तुम्हाला दाखवते, कारण की याचे प्रोडक्ट खूप चांगले असतात. हे बघा, हे एवढूसच आहे, हा वरचा पूर्ण याचा ब्रश आहे आणि त्याची क्वांटिटी जी आहे ती इथून खाली आहे फक्त, ही एवढीशीच क्वांटिटी आहे. पण याचे प्रोडक्ट खरंच खूप चांगले असतात शुगरचे. तुम्हाला उलटं दिसत असेल शुगर पॉप.
आणि एक लिप बाम आणला आहे, पिंक कलरचा लिप बाम, जो की मी आत्ता लावलेला आहे हलकासा. आणि हा बघा, हा लिप बाम आणला आहे, मला दाखवते. आणि याचा कलर खूप छान आहे. हा एक लिप बाम आणला, हा 99ला आहे. त्याची प्राईस काहीतरी 149 आहे, पण तो 99ला पडला आहे. तर हे असं सगळं जे आहे ना ते मी बाजारामध्ये ॲडजस्ट करते, त्यामुळे ते एक मला बरं पडतं. कधी कधी फेस वॉशेस असतात, क्रीम असतात, बॉडी लोशन्स असतं, माझी भांडी असतात, तर ते सगळं माझं ॲडजस्ट होतं, त्यामुळे ते एक बरं पडतं मला. आणि बाकी माझी जी काही म्हणजे परत या सगळ्या खर्चातून मी जे कडेला पैसे काढते, या 10,000तनं मी 1000 रुपये वाचवते दर महिन्याला. आणि मी माझी स्वतःची SIP चालू केलेली आहे. आता 6 महिने झालेत आणि याच्या आधी पण कुठे कुठे म्हणजे टाकायची तर ते पूर्ण झालेत. तर SIP चालू केलेली आहे. दर महिन्याला मी 1000 रुपये SBIमध्ये SIP भरतेच भरते. तेवढे पैसे मी याच्यातनं 10,000मधनं सेविंग करते. आणि कधी कधी जास्त जर झाले तर मग मी कधी ऑनलाईन शॉपिंग, कधी काय आवडलं तर ते करत असते. तर असा सगळा माझा महिन्याच्या बजेटचा खर्च आहे. त्याच्यात मी माझा पण खर्च चालवते आणि प्लस SIP भरते. असं बजेट आहे माझं 10,000चं. तर बाजाराची एक झलक दाखवते तुम्हाला मी. ज्या काही महिनाभरासाठी मला वस्तू घरामध्ये लागतात त्या सगळ्या आणते मी. साबणापासून, पावडरपासून सगळं. प्रथमचे बिस्किटं थोडेफार, चहा पावडर, साखर, ही ज्वारी भाकरीसाठी, डाळी. आता गेल्या वेळेला माझ्याकडे तुरीची डाळ पडलेली आहे, कारण की मी 2 किलो घेतली होती, तर 1 किलो संपली, 1 किलो आहे, त्यामुळे यावेळेला माझी ती वाचलेली आहे. उडदाची डाळ पण मला गरज नाही पडली, त्यामुळे फक्त मला यावेळेला मुगाची डाळ आणि हे शेंगदाणे लागलेले आहेत. पोहे, इथे आहे तांदूळ, साखर, तेल असतं माझं, मीठ वगैरे, रवा, म्हणजे जे काही आपल्याला महिनाभर घरामध्ये लागणारा आहे ज्या वस्तू बेसिक अशा, तर त्या सगळ्या मी आणते. अगदी पापडापासून सगळं, पापड, खिरीचं, जे काही वर्मिसेलची शेवई आहे ते सगळं असं, देवाचं तेल, स्कॉच ब्राईट, हे सगळं. आता हे मी खोबरं आणलेलं आहे. आता हे मला आरामशीर 2 ते 2.5 महिने जाणार, त्यामुळे पुढच्या महिन्यात मला खोबऱ्याची आवश्यकता पडणार नाही, कारण की 1 किलो आणलं आहे आणि एवढं खोबरं आपल्याला लागत नाही, कारण की आपण कांदा टोमॅटोचं पण जास्त करून वाटण करतोच, तर ते आहे. त्यामुळे असं सगळं चालत राहतं. परत हे स्कॉच ब्राईट आहे, आता हे मला 6 महिने चालेल.
त्याच्यामध्ये गहू नाही आहेत, कारण की गहू मला गावावरून येतात आईकडून, त्यामुळे गव्हाचा खर्च वाचतो माझा. आणि कडधान्य आमच्याकडे कोणी मटकी सोडून काही खात नाही.
तर डीमार्टमधून हे एक टी शर्ट आणलं मी, हे 99ला. आणि डीमार्टमध्ये हे घरी घालायचे कपडे ना खरंच खूप परवडतात, बाहेर पण मिळणार नाही, इतकी छान क्वालिटी असते. आणि हा एक लेहंगा आणलेला आहे, तो याच्यावर पण घालू शकते मी आणि प्लस ड्रेसवर पण घालू शकते, अशा कुर्तीजवर वगैरे पण हा असा मस्त खाली घालू शकते. ह्याचा कलर खूप छान आहे, मस्त आहे आणि कपडा पण खरंच खूप सुंदर आहे. हा आहे 199ला आणि ते 99ला, तर 300 रुपयात हा खूप सुंदर नाईट वेअर झालेला आहे, जे की बाहेर पण ऑनलाईन पण मिळणार नाही असं छानसं नाईट वेअर. आणि दिसायला पण ते किती सिम्पल आणि सोबर आहे. त्यामुळे मग डीमार्टमध्ये असं काय असलं ऑफरमध्ये तर मी घेऊन येते.
असं सगळं आहे. तर सुषमाताईंची रिक्वेस्ट पूर्ण झालेली असेल आणि माझ्यासारख्या बऱ्याचशा महिलांना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. तर हेल्पफुल ठरला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारा. असे छान छान व्हिडिओ मला सजेस्ट करत जा, म्हणजे मी तुमचे रिक्वेस्टेड व्हिडिओ पूर्ण करेन. चला, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.